निरगुडसर ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंचपदी रविंद्र वळसे पाटील विजयी. आंबेगाव तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये अतिशय चुरशीच्या लढतीमध्ये परिवर्तनाची लाट दिसून आली. राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या निरगुडसर गावामध्ये एकनाथ शिंदे गटाचे रविंद्र वळसे हे बहुसंख्य मताधिक्याने निवडून आले. गेल्या 40 वर्षात सत्ता बदल झाल्याने निरगुडसर ग्रामस्थांचे आभार देखील रविंद्र वळसे यांनी मानले. निवडणूक ही अतिशय शांततेच्या वातावरणात पार पडल्याने प्रशासनाचे देखील आभार वळसे यांनी मानले. विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही मतदारांच्या सकारात्मक भरोशाच्या जोरावरच मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याचे रविंद्र वळसे पाटील यांनी सांगितले.
थांबा, आमचे मोठे शेठ आले. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
मला या ठिकाणी सांगायला अतिशय आनंद वाटेल की हा विजय प्रथम हा विजय मी माझ्या भावाला अर्पण करत माझ्या नाही.
तुम्ही शेवटपर्यंत तुम्ही लढा दिला, काय सांगाल वहिनी, काय सांगाल? मागच्या वेळेस तुमचा निसटचा पराभव झाला होता, आता मात्र तुम्ही विजयी झालेत.
या सगळ्यांचे कष्ट आहे, त्याच्या मागे सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
हा, आणि हा आणि ह्या विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
त्यांचे धन्यवाद मानते मी. या विजयाचे श्रेय पूर्ण ग्रामस्थांना देईन, निरगुडसर ग्रामस्थांना देईन.
आणि तुम्ही आता कोणत्या पक्षाकडून वगैरे तुमचा दावा असणार की, म्हणजे तुम्ही कोणत्या पक्षाचे उमेदवार आहात?
ते आम्ही आमचे श्रेष्ठीच ठरवतील सगळं.
रवी शेठ, काय सांगाल? तुम्ही भावूक झालात, पण काय सांगाल?
मी या लगेच काही या ठिकाणी या संदर्भात चर्चा करू इच्छित नाही. हा निर्णय सर्वशी सर्व ग्रामस्थ जो ठरवतील, ज्यांनी माझ्या पाठीमागं खंबीरपणे साथ दिली त्या सर्वांना विचारात घेऊन पुढील या ठिकाणी निर्णय घेतला जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय गुरुदेव.